हॅलो, नमस्ते, परत एकदा स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी तूप न वापरता गोड अशी Bhagar बनवणार आहोत. इथे एक छोटी वाटी Bhagar घेतलेली आहे. साधारणतः 125 ग्रॅम Bhagar घेतलेली आहे. Bhagar स्वच्छ धुवून घेऊयात. धुतल्यानंतर थोडंसं काळसर रंगाचं पाणी दिसतं, कारण भगरवरती धूळ वगैरे असतेच, म्हणून आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. Bhagar 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पाणी पूर्णपणे गाळून घेतलेलं आहे आणि भगरमध्ये पाणी न घालता अशीच भिजवत ठेवायची आहे. आता एका पॅनमध्ये थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे चांगले भाजले गेलेले आहेत. आता हे थंड होण्यासाठी ठेवूयात. शेंगदाणे थंड झाले आहेत. खलबत्त्यामध्ये जाडे भरडे वाटून घेऊयात. मिक्सरमधून पण वाटून घेऊ शकता, पल्स मोडवरती जाडं भरडं असं वाटून घेऊ शकता. हे अशा प्रकारे थोडेसे दाणे ठेवलेले आहेत, म्हणजे खाताना दाताखाली आले की छान लागतात. आता एका भांड्यामध्ये 4 कप पाणी घ्यायचं आहे. 1 कप भगरसाठी साधारणतः 2.5 ते 3 कप पाणी पुरेसं आहे, पण इथे आपण Bhagar जास्त मऊ बनवतो, खीर टाईप बनवतो आहे, त्यामुळे 4 कप पाणी घेतलेलं आहे. 4 कप पाणी घातलं आहे, त्यामुळे Bhagar एकदम मऊ होईल. Bhagar सुटसुटीत हवी असेल तर पाणी थोडंसं कमी घेतलं तरी चालेल. पाणी गरम झालेलं आहे. आता यामध्ये Bhagar घालूयात. त्यानंतर यामध्ये वाटून घेतलेले शेंगदाणे घालूयात, मिक्स करूयात. साधारणतः 50 ग्रॅम शेंगदाणे मी वाटून घेतले होते, त्यातले अर्धेच इथे यूज केले आहेत. किंचितसं मीठ घालूयात. आता यामध्ये 4 चमच साखर घालूयात. इथे आपण भुरा साखर यूज केलेली आहे. नेहमीच्या साखरेपेक्षा ही साखर घातली की याची एक वेगळी चव लागते. इथे आपण साखरेऐवजी गूळ हा एक हेल्दी ऑप्शन आहे, तो देखील घेऊ शकता, पण आज मी इथे भुरा साखर वापरून दाखवते. Bhagar पूर्ण शिजल्यानंतर शेवटी साखर घातली तर भगरला पाणी सुटेल आणि परत Bhagar शिजवून घ्यावी लागते, म्हणून मी सगळे एकत्रच मिक्स करून शिजवून घेणार आहे. यामध्ये तुम्ही वेलची पूड, ओलं खोबरं देखील घालू शकता. यावरती झाकण ठेवूयात. मंद आचेवरती 2 मिनिट शिजवून घेऊयात. पटकन होणारी आणि अगदी मोजक्याच साहित्यात बनवतोय आणि तीही खूप छान अशी होते. 2 मिनिट नंतर झाकण काढून एकदा फिरवून घेऊयात, म्हणजे Bhagar खाली चिटकणार नाही.
परत झाकून ठेवून 2 मिनिट शिजवून घेऊयात. Bhagar पटकन शिजते, साधारणतः 5 ते 7 मिनिटात शिजते. 5 मिनिट झालेले आहेत, Bhagar शिजली आहे. इतकी सैलसर असतानाच गॅस बंद करूयात, कारण Bhagar थंड होईल तशी घट्ट होत जाते आणि एकदम फडफड होणार नाही, मऊसर अशीच राहील. आता सर्व करूयात. पचायला हलकी आणि पौष्टिक अशी Bhagar तयार आहे. यामध्ये आता दूध घालूयात, मिक्स करूयात. Bhagar तुपामध्ये परतून न घेता केलेली आहे, तरीही Bhagar खूप छान होते. शेंगदाणे थोडेसे तुकडे ठेवल्यामुळे बघा वरून वेगळे शेंगदाणे घालायची गरज नाही आहे. शेंगदाणे हा एक प्रोटीनयुक्त हेल्दी ऑप्शन आहे. अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा.